पहिल्यांदा द्राक्ष बागायतदारांचा द्राक्ष बागायतदारांचा बेदाना आयात. तमाम द्राक्ष बागायतदार आणि बेदाना उत्पादक बंधूंनो, आज आपण एवढा प्रचंड पाऊस असताना सकाळी पावसाची निसर्गाची तमा न वाढता आपल्याला निसर्गाने एक वरदान दिले द्राक्ष बागायतदारांना की निसर्गाशी दोन हात करून लढणं ही द्राक्ष बागायतदारासाठी नवीन नाही आणि आपण सगळ्यांनी द्राक्ष बागायतदारांनी आज लढा दिला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो. प्रचंड संख्येने आपण आला. पहिल्यांदा मी आता नावं घेत नाही कारण बरेच नेते मंडळी आलेले आहेत, बरेच द्राक्ष उत्पादक, दर्दी द्राक्ष उत्पादक, बेदाना उत्पादक आलेले आहेत. आपण जो आज मोर्चा आयोजित केला याला पंधरा ते वीस दिवस आम्ही काम करत होतो आणि सांगली जिल्ह्यातल्या उमदीपासून ते वाळव्यापर्यंत द्राक्षाच्या पट्ट्यात गावोगावी मिटिंग घेऊन जागृती केली. या जागृतीचा आज एक फायदा असा होणार आहे की आपल्याला द्राक्ष उत्पादकांना चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला या मोर्चाची गरज होती. आज हा आपण मोर्चा काढला, ह्या मोर्चामुळे दिल्लीपर्यंत धडक बसली, त्यामुळे बेदानाचा भाव पडता पडता थांबला गेला. जर मोर्चाचं नियोजन करत नव्हतं डॉक्टर हविनाळे साहेब तर आपला मोर्चा बेदानाचा भाव नक्कीच खाली आला असता. आज ह्या मोर्चासाठी आपण सर्वजण आला. व्यापारी असोसिएशन आहे बेदाण्याची, व्यापारी असोसिएशन मध्ये सुद्धा चांगली लोक आहेत. पहिली मागणी आपण जी केल्या की जो बेकायदेशीर बेदाना चीनमधनं येतो, काय कायदेशीर बेदाना येतो, हा बेदाना आयात थांबली पाहिजे म्हणून मागल्या महिन्यापूर्वी आपण शासनाला पत्र दिले, केंद्रीय मंत्र्यांच्या पर्यंत पत्र दिले, राज्य शासनाच्या मंत्र्यांच्या पर्यंत पत्र दिले, पण कुणी लक्ष दिलं नाही. एक महिना चार जुलै दोन हजार पंचवीस ला पहिल्यांदा हा कंटेनर आपल्या इथं मार्केटमध्ये आला आणि हा बेदाना चीनमधून बेंजेरो कंपनी तिथून येतो नेपाळमध्ये पूजा स्पायसेस आणि पॅकेजिंग कंपनीकडे, तिथनं बेदाना पहिल्यांदा येत होता चार जुलैला हतगड काठमांडू हतगड गोरखपूर मार्गे बनारसमध्ये प्रवेश करत होता. आता हाच बेदाना पुन्हा ज्या वेळेला आवाज उठायला लागला त्यावेळेला ह्या बेदाना चोरीचा आयात करणाऱ्याने किशनगंज सिलिगुडी मार्गे पुन्हा भारतात, पूर्व भारतात, बिहार आणि उत्तर भारतात आणायला चालू केलं. हा बेदाना शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारा बेदाना आहे. ह्यासाठी जो कोण चोरीचा बेदाना विकतो, जो कोणी आणतो त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
दुसरा मुद्दा आपला आहे, हे आयात बेदाना जप्त केला पाहिजे, कारण बेकायदेशीर बेदाना जर आयात होऊन आमच्या इथल्या कुठल्या आरोग्याला धोका झाला तर आमचा भारतीय बेदाना बदनाम होऊ शकतो. हा चीनचा बेदाना कलर दिलेला बेदाना असतो, प्रचंड केमिकल वापरून केलेला बेदाना असतो चीनचा, आणि हा बेदाना आरोग्याला घातक आहे, ह्याची सुद्धा जप्त करून घ्यावा. नंबर तीन ची मागणी आपली अशी असणार आहे की जो बेदाना आपण अफगाणिस्तानमधून आयात होतो, सार्क परिषदेचे सात देश आहेत, भारत, श्रीलंका, बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ आणि भूतान, ह्या सात देशांचा बेदाना सार्क परिषदेत गरीब देशात म्हणून त्यांचा बेदाना आयात केला जातो. हा बेदाना आयात करायचा असेल तर केंद्र सरकारनं त्याच्यावर आयात कर लावावा. हा आयात कर लावल्याशिवाय आपल्या बेदानाला भाव मिळणार नाही. गेले अनेक वर्ष हा बेदाना आयात होतो, आपल्याला माहित नाही. हा परवा असं माहित झालं की जो अफगाणिस्तानमधनं बेदाना येतो तो बेदाना अफगाणिस्तानचा खरंच तेवढं उत्पादन आहे का? दोन हजार तेवीस साली बेदानाचं उत्पादन अफगाणिस्तानच्या ओनली त्रेचाळीस हजार टन होतं. त्यातला दुबईला सातशे चौऱ्याण्णव टन गेला, युरोपियन राष्ट्रांना दोन नऊ दहा टन गेला, अनेक दुबई अनेक राष्ट्रांना तिने नेदरलँड पर्यंत बेदाना एक्सपोर्ट केला आणि भारतासाठी फक्त अफगाणिस्तानचा बेदाना पंधरा ते वीस हजार टन होता. परंतु हा बेदाना येतो भारतात कुठनं, तर अफगाणिस्तान मार्गे पाकिस्तान आणि पाकिस्तान मार्गे बाय रोड अटारा बॉर्डरवरनं भारतात येतो आणि ही बेदाण्याची आयात थांबली पाहिजे होती. पण ही कशी थांबली तर पहलगामच्या मॅटरमुळे भारत पाकिस्तान युद्ध झालं, बॉर्डर बंद झाल्या आणि अफगाणिस्तानचा येणारा बेदाना थांबला गेला, म्हणून आपल्या बेदाण्याचा भाव वाढला. आणि हीच गोष्ट आमच्या लक्षात आली की आपण हा बेदाना जर थांबवला तर आपल्या इथं चारशेच्या आत भाव येणार नाही. बरोबर आहे का शेठ? चारशे रुपये कायम राहणार आणि बेदाना चारशे तर द्राक्ष तीनशे रुपये. म्हणून आम्ही रस्त्यावरची लढाई खेळायचं ठरवलं आणि ही रस्त्यावरची लढाई मग तो बेदाना अफगाणिस्तानचा बाकीचा राहिलेला पंधरा हजार टन येतो आणि बेदाना तो आपल्या अफगाणिस्तानमधनं भारतात येतो पंच्याहत्तर हजार टन. अरे राहिलेला जो पंचावन्न हजार टन बेदाना आहे तो कुठला आहे? चीन अफगाणिस्तानचा बेदाना म्हणून खोट्या इनव्हॉइस करतात अफगाणिस्तान मधले, पाकिस्तानमध्ये अफगाणिस्तानच्या बॉक्समध्ये तो बेदाना चीनचा भरतात, इराणचा बेदाना पाकिस्तानमध्ये अफगाणिस्तानच्या बॉक्समध्ये भरतात आणि भारताच्या अफगाणिस्तान बेदाना म्हणून आपल्या भारतात पाठवला जातो. ह्यावर शासनाने लक्ष दिलं पाहिजे.
आपली चौथी मागणी, बेदानाचा फक्त घोषणा केली शालेय पोषण आहारात, आरोग्याची कारणं दिली, घोषणा देऊन चालणार नाही तर सरकारनं आता द्राक्ष शेतीला उज्ज्वल करायचं असेल, पन्नास ते साठ लाख लोकांना रोजगार देणारी ही इंडस्ट्री टिकवायची असेल तर भारतातल्या तमाम राज्याला केंद्र शासनानं आदेश काढावा की तुम्ही शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करा. पाचवी मागणी आपल्या अशी असणार आहे की कोल्ड स्टोरेजमध्ये आपण बेदाना ठेवतो, त्याला भाडं लावलं जातं, त्या भाड्याला अठरा टक्के जीएसटी आहे, तो अठरा टक्के जीएसटी केंद्र शासनानं माफ केला पाहिजे. ती प्रक्रिया मी मुंबईत होतो त्यावेळेला पन्नास टक्के पर्यंत आलेले आहे, तो कदाचित जी आर सुद्धा या दोन महिन्यात निघेल. जीएसटी काउन्सिलच्या मिटिंगला मी होतो, त्यामुळे ती मागणी सुद्धा आमची जीएसटी अठरा टक्के भाड्यावरचा थांबला पाहिजे. पण लक्षात घ्या, बेदानाचा जीएसटी माफी नको, फक्त कोल्ड स्टोरेजच्या भाड्याचा जीएसटी आहे तोच माफ करा. त्याच्या पुढची मागणी आपले की सांगली जिल्ह्यात आयसीडी पोर्ट म्हणजे इनसाइड कंटेनर डेपो. तुम्हाला ह्या मागणीची किंमत कळणार नाही, कदाचित नवीन ऐकलं असेल, परंतु ही मागणी अशी आहे की आपल्या जिल्ह्यात जो एक्सपोर्टला लोक येतात द्राक्ष करण्यासाठी, बेदाना एक्सपोर्ट करण्यासाठी, आपल्याला जे एन पी टी मुंबईमधून कंटेनर मागवायला लागतो, त्याचं भाडं जवळजवळ पासष्ट ते सत्तर हजार रुपये त्या एक्सपोर्टरला द्यायला लागतं आणि तो सांगली जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतदारावर, बेदाना उत्पादकावर, सोलापूर जिल्ह्यातल्या केळी उत्पादकावर, कोल्हापूर जिल्ह्यातल्या गुळ उत्पादकावर लादला जातो. म्हणून नाशिकला जी डेव्हलपमेंट झाली तिथं आयसीडी पोर्ट दोन आहेत, तसा सांगली जिल्ह्यात सुद्धा कवठेमहांकाळ तालुका आणि जत तालुक्याच्या बॉर्डरला कुठेतरी हायवेला आयसीडी पोर्ट झाला पाहिजे. आपल्याला आयसीडी पोर्ट झाला तर गोर एक्सपोर्टर आपला उभा राहणार आहे, गोर गरीब शेतकऱ्याची पोरं स्वतः निर्यात करणार आहेत, त्यांना सक्षम करायचं असेल तरी आयसीडी पोर्टची निर्मिती झालीच पाहिजे. ह्याच्या पुढची मागणी आपली अशी आहे की जे द्राक्ष एक्सपोर्ट करतो, बेदाना एक्सपोर्ट करतो, त्याच्यावर कृषी निर्यात अनुदान मिळत होतं पूर्वी दहा टक्के, परंतु ते अनुदान बंद झाल्यामुळे उत्पादन आणि एक्सपोर्ट करणाऱ्याला पैसे मिळून झाले, तोटा सहन करावा लागतो, त्याचा परिणाम शेतकऱ्याच्या उत्पादनावर होतो, शेतकऱ्याचे पैसे मिळण्यावर होतो. त्या अपेडानं ते अनुदान पूर्ववत पुन्हा चालू केलं पाहिजे. जी बेदाना आणि द्राक्षाची सॅम्पल टेस्ट केली जाते त्या सॅम्पलचा खर्च पंधरा ते वीस हजार रुपये रेसिड्यू टेस्ट येतो. तो रेसिड्यू टेस्ट सॅम्पलचा खर्च केंद्र शासनाने केला पाहिजे, अपेडाने केला पाहिजे. आणि हा अपेडाने खर्च केला तर आम्ही तुम्हाला करायला काय अडचण नाही, खर्च शासनानं आम्ही तुम्हाला दोन हजार कोटीचं परकीय चलन मिळवून देतो. आणि आमच्या द्राक्षाला बेदाण्याच्या शेतकऱ्याला जर ह्या बारीक बारीक सुविधा केंद्र शासनाने दिल्या तर शंभर टक्के अजून तुम्हाला दोन हजार कोटीचा आम्ही परकीय चलन मिळवून देतो. आमच्या बागायतदाराच्या एवढी धमक आहे, अरे वीस हजार कोटी तुम्हाला परकीय चलन मिळवून देतो, फक्त तुम्ही सुविधा द्या.
फक्त सुविधा द्या आम्हाला. आम्ही मागणी कोणाला पैशाची केलेली नाही, आम्ही एक रुपया शासनाला मागितला नाही, आम्ही फक्त तुम्हाला सुविधा मागितली आहेत. आपली पुढची मागणी आहे, जो बेदाना सॉरी द्राक्षाचा जे उत्पादन होतं त्याला दरवर्षी व्यापारी करोडो रुपयाला गंडवत असतो आणि करोडो रुपयाला गंडवल्यानं प्रत्येक शेतकऱ्याला भोग भोगायला लागते.
कलेक्टर साहेब बोलवायला लागलेत, माणूस आलाय त्यांचा बोलवायला, जाणार आहेत बाहेर. एक एक मिनिट.
तर हे सुद्धा जे आपल्याला बेदाना व्यापाऱ्यांचा पैसे बुडवणाऱ्यावर मोका सारखा कडक कायदा करावा, तो कडक कायदा केला की कोणी पैसे बुडवणार नाही. पुढची मागणी आपली शेवटची मला वाटतं मागण्या झाल्या. आता एक महत्वाचं तुम्हाला सांगणारा हा मोर्चा बॉम्बस्फोट करणारा बॉम्बस्फोट, असा बॉम्बस्फोट असणार आहे की कुठल्या मायचं पुन्हा बेदाना आणायचं धाडस झालं नाही पाहिजे बाहेर. हे बघा, माझ्याकडे पुरावा निशी आहे आणि हा कलेक्टर साहेबांना पुरावा निशी देणार आहे. आपण मोर्चा काढत असताना आम्ही जीडी बापू नागनाथांना एन डी पाटलांच्या तालमीतले खेळाडू आहे. आम्ही काही लेच पेच नाही, पुरावा घेऊनच खेळतो. ह्या सांगली जिल्ह्यात किंवा राज्यात बेदाना होतो, ह्या सांगली जिल्ह्याने एका व्यापाऱ्याला मोठं केलं, त्याचं नाव आहे मुकेश दातानी. आणि ह्या दातानीला एवढं मोठं केलं या सांगली जिल्ह्यातल्या बेदाना उत्पादकांनी. पंचवीस वर्षापूर्वी या व्यापार बेदाना खरेदी करत होता आणि ह्या बहादराने सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस ला पहिला चीनचा कंटेनर आणला. त्या बेदाण्याचा भाव एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपयाला बेदाना आणलाय. म्हणजे आपल्या बेदाण्याच्या उत्पादकांचं वाटोळं करायसाठी हा मुकेश दातानी कारणीभूत आहे. ह्या मुकेश दातानीला चार कंटेनर मागवले, एक चोवीस टन, दुसरा तीन चार दोन हजार पंचवीस ला चोवीस टन, एकवीस सहा दोन हजार पंचवीस ला पंधरा टन आणि सात सात दोन हजार पंचवीस ला नऊ टन. ह्याचा दर एकशे पंचवीस एकशे एकतीस रुपये, दीड डॉलर. आणि इथं रोज बेदाना मार्केट पाडायला कारणीभूत कोण आहे तर हा मुकेश दातानी आयात करणार आहे. आणि ही इनवाइस एकशे एकतीस रुपयानं खोटी इनवाइस केली. ही इनवाइस चीनमध्ये द्राक्षाचा दर दोनशे रुपये किलो आहे आणि एक किलो बेदाना तयार करायला चार किलो द्राक्ष लागते, म्हणजे आठशे रुपये किलोचा बेदाना जर हा पस्तीस रुपये त्याचा प्रोसेस खर्च, साडे पस्तीस आयात कर आयात कर लावून तुम्ही जर ह्यो बेदाना अकराशे बाराशे रुपयाला पडला पाहिजे, पण खोटी इनवाइस करून ह्या देशाच्या सरकारला फसवून ह्या शेतकऱ्यांच्या टाळूवर कायम मीठ रगडणारा ह्या मुकेश दाताने आहे. ह्या मुकेश दातानीला नुसता इनवाइस करून ह्यानं एवढा बेदाना आणलाय.
त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. शत्रू राष्ट्राचा बेदाणा आणतो आणि एवढंच नाही, ह्या मुकेश दाताने कंटेनर कायदेशीर चार कंटेनर आणलेत, अजून तो मागं आणायला लागलाय, दहा बारा कंटेनर आणायचा आहे. आणि ह्या मुकेश दातानीला दोन नंबरने नेपाळ मार्गे आणतो आणि विकतो आणि कायदेशीर मार्गाचं बिलिंग दाखवतो. ह्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा झालाच पाहिजे. कलेक्टर साहेब आणि एस पी साहेब, आमची पोरं बाळ, आमची घरातली माणसं पोटाला आणि चिमटा काढून बागा आणतात. आमच्या शेतकऱ्यानं कधी बागायतदारानं बारक्या पोराला बिस्किटचा पुडा नेला नाही घरातल्या, पण द्राक्षाच्या बागाला प्रत्येक गोष्ट घेऊन जातो. आणि त्याच्या टाळू जर हो मीठ चोळत असेल तर या मुकेश दातानीला सांगलीच्या चौकात आणायला लागेल आणि तुम्ही ही कारवाई करावी अशी आमची नम्र विनंती आहे. त्याच्या पुढचा एक महाचोर आहे, आपल्या शेतकऱ्यांचा जाळ करणारा महाचोर आहे गेली दहा वर्ष, त्याचं नाव आहे Deepak trading company D T C. Deepak trading company D T C company. ह्यानं बघा, ह्यो कुठला दिल्लीचा आहे. ह्यानं एकतीस पाच दोन हजार पंचवीस ला वीस टन बेदाना आणलाय आणि ह्यानं तर कहर केलाय, फक्त बेदाना अठ्याहत्तर रुपयाचा आणलाय. किती? ह्याच्या बाला कुठं लावला अठ्याहत्तर रुपयानं? अरे द्राक्षाचा दर का एकशे वीस चाळीस दोनशे रुपये किलो. आणि ह्या दीपक ट्रेडिंग डीटीसी वाल्याचा बाप कधी शेती केलाय का? त्याला माहित आहे का रे तुला द्राक्षाचा दर काय असतो? आमच्या टाळावर येतोच. भारतात राहून जर भारतातल्या शेतकऱ्याशी बेमानी करत असेल तुला पण आम्ही सोडणार नाही. शेतकरी तुला देशद्रोहातच अडकवणार. ह्याच्या पुढचा एक बहादर आहे, तो अँगल एंटरप्राइजेस म्हणून आहे. त्यांना अठरा चार पहिली सुरुवात ह्या कडून केली बघा, पहिली सुरुवात ह्या कडून केली अठरा चारला. ह्यो ह्यानं बेदाना आणलाय अठ्ठावीस टन आणि ह्यानं तर त्याच्यापेक्षा कर केलाय सत्याहत्तर रुपये. अरे ह्याला काय कळतं का? तू कोणाच्यातला का मायभूमीत जन्मलास? ज्या भूमीतला शेतकरी रात्रीचा दिवस करतो त्या शेतकऱ्याचं जर तुम्ही असं वाटोळं करत असला तर तुमच्यावर एफ I R का करू नये? हे बघा, हे जेव्हा एफ I R झालं इथं कागद जोडले पुराव्यानिशी. काय कलेक्टर साहेबांना निवेदन दिल्या दिल्या एस पी साहेबांना त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, पुरावा जोडलाय आम्ही. आम्ही काय आयुर्वेद हलकं नाही, जे करतो ते राईटच करतो. आता एक दुसरा एक आहे बघा, फर्स्ट मोमेंटम कॉर्पोरेशन फतेपूर दिल्लीचा बहादर आहे हा. एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस ला ह्यानं मुद्रा पोर्ट गुजरातला सत्तेचाळीस टन बेदाना नव्याण्णव रुपये आणलाय.
अरे एका बाजूला पंतप्रधान महोदय स्वदेशी वापरा म्हणून नारा करतात आणि तुम्ही लोकांनो आमच्या लोकांना चायनाचा आरोग्याला घातक असणारा बेदाना आयात करून घालता. लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. कलर दिलेला बेदाना. अरे चायना काय देईल बेदाण्याचं काय माहित आहे का त्याला? तुला पैसेच कमवायचे असतील तर मूर्खा इथं ये सांगलीत, तुला देतो पैसे कमवून. हलकत कशाला रे तू लागला पैशासाठी आमच्या ह्याच्यावर करायला? मला का म्हणायचं आहे सगळ्यांना?
जरा गाडीचं तोंड तिकडे फिरूया, आवाज मागे जायला दादा.
थांबा थांबा, झालंय थांबा. हो का सगळ्यांना ऐकायचंय ना? ह्या व्यापाऱ्याला बघा, ह्याचा अर्थ असा नाही आपल्या सांगली जिल्ह्यात काम करणारे सगळे व्यापारी चांगले आहेत, आपल्याला सहकार्य करतात. पण माझी एक व्यापारी एक दोन टक्के व्यापारी जरा थोडासा इथं कोण व्यापारी भाव आहेत का? हा, माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा सांगली जिल्ह्यात एकही बेदाण्याचा बॉक्स कुणी आयात करू नका, केला नाही आजपर्यंत. सांगली जिल्ह्यात कुठल्याही स्टोरेजमध्ये ह्या बेदाण्याला जागा द्यायची नाही. चोरीचा असू दे नाही तर सरळ मार्गाचा असू दे, तुम्ही जागा देऊ नका. चुकून एखाद्यानं कायद्याचा धाक दाखवून मी असा बेदाना आणलाय कागद दाखवून जर बेदाना कोल्ड स्टोरेजला ठेवला तर त्याचे परिणाम त्या कोल्ड स्टोरेज धारकाला भोगावे लागतील. यासाठी आपल्या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या व्यापाऱ्यांना बी आमची विनंती आहे की तुम्ही आमचा भाव आहे, आज व्यापारी बी जगला पाहिजे. तुम्ही काम केलं म्हणून आज द्राक्षाची इंडस्ट्री उभा राहिली. ह्या द्राक्षाच्या व्यापाऱ्यांनी कोल्ड स्टोरेजवाल्यांनी करोड रुपये लावलं. ह्या बिचाऱ्यांनी सुद्धा आपल्याला इंडस्ट्री वाढायला फार मोठी मदत केली, म्हणून आपलं जीवनमान उंचावलं. त्या व्यापाऱ्यांच्यासाठी सुद्धा एक टाळी वाजवा सगळ्यांनी.
आम्ही संपलो तर ती राहत नाही ती म्हणा, आम्ही संपलो तर ती राहणार.
आणि द्राक्षाचं क्षेत्र जर घटलं तर ती राहत नाही, आपण राहत नाही, सगळेच जातो. आता याच्या पुढे आमची अशी मागणी असणार आहे, चीनमध्ये बेदाना चारशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये किलो आहे आणि हे सत्याहत्तर रुपये कसा आणतो? कसा आणतो? हवाला मार्फत पैसे पाठवायचं, खोटं बिलिंग करायचं, शासनाला फसवायचं. ह्या तीन व्यापाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, चार व्यापाऱ्यांच्यावर. ह्याच्या पुढचा की ह्या व्यापाऱ्यांना अंडर बिलिंग केलंय, की गेले अनेक वर्ष काम चालू आहे. ह्या व्यापाऱ्यांनी हवा मार्फत पेमेंट देते, वरच बेकायदेशीरपणे काम करते. ह्या आयात करणाऱ्या व्यापाऱ्याने अंडर बिलिंग करून आणलं आणि बेदाना इथं जास्त पैशानं विकला आणि शेतकऱ्यांचं मार्केट कमिटीचे सभापती आपल्या सांगलीचे आहेत, दिनकर दादा इथं सभापती आहेत, संग्राम दादा आहेत. तर ह्या चार व्यापाऱ्यांच्यावर आणखी कोण चौकशीत घावेल त्याच्यावर ईडीची चौकशी लावली पाहिजे.
जोरात टाळ्या वाजवा, ईडी लावायच्या त्याच्यावर. कसा आयात करतोय आम्हाला बघायचा आहे. तो आयातच कर, तुला नाही ईडीच्या कार्यालयाला धडक मारून आत घाल ना. अरे फट्ट्या सांगलीचे नाही, क्रांतिसिंहाच्या भूमीत जन्मलोय आम्ही. कुठं असं कुठं माळ रानात जन्मलो नाही रे, इंग्रजांनी पळवून लावले लावले आम्ही. आणि तुला काय रे फरफटीत नेऊन पळवून लावा अवघड आहे. आम्हाला कच्चा समजू नको. अरे आता आम्ही पाक खालचे गुडघ्याचे काढून डोक्याला बांधले, आम्हाला आमच्या नादाला लागू नका. माझी त्या व्यापाऱ्यांना विनंती आहे आणि त्यांच्यावर देशद्रोह झाला पाहिजे. इथनं पुढे जर चांगले दिवस द्राक्षाला यायचे असतील तर ह्या व्यापाऱ्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसऱ्या अफगाणिस्तानचा बेदाना येतो, तो रंगा बेदाना म्हणलं जातं त्याला. काय रंगा बेदाना, रंग देऊन बेदाना येतो भारतात आणि आपण म्हणतो चांगल्या क्वालिटीचा आहे. अरे त्याला रंग दिलाय, तो आरोग्याला घातक आहे. तो बेदाना नावाशेवाच्या पोर्टवर आणखी मला वाटतं पंधरा दिवसांनी धडकणार अशी माझ्याकडे माहिती आल्या. तो बेदाना जर नावाशेवाच्या पोर्टवर आला तो उतरायच्या आधी माझ्या अन्न औषध प्रशासन विभागाला विनंती आहे की तुम्ही हो बेदाना आरोग्याला घातक आहे का टेस्ट करा आणि त्याला आयात कर लावल्याशिवाय आत आणू नका. अरे खजूर मागल्या महिन्यात आला, जेएनपीटीला तो खजूर जप्त केला आणि त्या खजुराची झाडं बागायतदार किती आहे तो, आणि बागायतदार द्राक्षाचा एवढा मोठा आहे आणि ह्या बागायतदाराला जर बेदाना आयात होत असताना जर सरकार किंवा संबंधित प्रशासन बघत बसत असेल तर बाबांनो तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे थोडस उद्धार करताय. आज बी आम्ही मायबाप सरकारला हात जोडून विनंती करतोय. आम्ही मोर्चा काढला म्हणजे सरकारच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात नाही, आम्ही सिस्टीमच्या विरोधात मोर्चा काढलाय. हा मोर्चा आमचा उद्देश नाही की कोणाला त्रास द्यायचा आहे सरकारलाही, फक्त आमच्या ह्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. आणि हे सरकारने जर मान्य नाही केलं तर मला वाटतंय की ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुर्दैव असणार आहे. अरे तुम्हाला एवढं सत्तेत बसवलंय, ह्या बायाने भोळ्या भाबड्या शेतकऱ्याने तुम्हाला जेव्हा पार मतं दिली, अरे त्याच्यावर जरा थोडस दया दाखवा, तुम्ही पैसे देऊ नका, फक्त धोरण राबवा. आणि मला एक व्यापाऱ्यांना एक विनंती आहे, इथं व्यापारी मंडळी बरीच आहे. माझ्याकडे एक माहिती अशी आहे, परवा आपण मार्केट कमिटीत नाना बसवलो होतो, सुजय नाना, संग्राम नाना आहे तिथं. एनडीएफसी म्हणजे नॅशनल ड्रायफ्रूट कॉर्पोरेशन, ह्या ड्रायफ्रूट कॉर्पोरेशनला पूर्णपणे माहिती असते की कुठला जगातनं किती बेदाना येतो, बदाम येतो, काजू येतो, काय काय ड्रायफ्रूट असेल तो बेदाना कुठनं किती येतो ही गोष्ट त्या एनडीएफसी ला माहित असते. आणि ह्या एनडीएफसीचा सांगलीतला संचालक माझ्याकडे माहिती मिळाल्याप्रमाणे भावेश मजेरी आहे. माझी भावेश मजेरी याला विनंती आहे, इथं असतील तर त्यांना विनंती आहे की तुम्ही आम्ही द्राक्ष संघ, सांगली तासगावची मार्केट कमिटी, व्यापारी, आपण सगळेजण पुढल्या महिन्यात बेदाना कंट्रोल समिती नेमायची आहे की बेदाण्यावर कंट्रोल पाहिजे, काहीतरी व्यापारी असतील, काय माहिती पाहिजे असेल तर ती समिती आम्ही द्राक्ष संघामार्फत नेमू. आणि ह्या समितीचा आम्हाला दर महिन्याला दोन महिन्याला सुजय नाना माझी विनंती आहे आणि तासगावचे सभापती युवराज दादा यांना विनंती आहे की ह्या समितीमार्फत जेवढा एनडीएफसीचा बेदानाचा रिपोर्ट येतो तो दर महिन्याला द्राक्ष बागायतदार, व्यापारी आणि मार्केट कमिटीला कळायला पाहिजे. ह्या जर का चुकारपणा केला तर गाठ कोणाचे? द्राक्ष बागायतदारांची. जोरात बोला की. अरे गाठ कोणाचे? हा, ह्याला म्हणायचं रगेल. एक होतो. आपण बराच वेळ झाला ऐकायला लागलाय. आपल्याला द्राक्ष शेती उज्ज्वल करायची आहे. द्राक्ष बागायतदारांनो घाबरू नका. सत्तर हजार एकर फक्त बाग राहिला सांगली जिल्ह्यात, पस्तीस हजार एकर बाग निघाली. आपण द्राक्ष संघ सुद्धा चांगलं काम करणार आहे. बेदाण्याचं उत्पादन पाच लाख टन होण्याचा आता सव्वा लाख टन आहे. दोन हजार तेवीस साली एक लाख नव्वद, बावीस साली दोन लाख नव्वद हजार टन, पुन्हा दोन लाख पंचवीस हजार टन, चोवीस साली एक लाख पन्नास हजार टन आणि पंचवीस लाख कालचा बेदाणा उत्पादन झालं एक लाख पंचवीस हजार टन. आपल्याला हे बेदाणा उत्पादन पाच लाख टन होण्याचं आहे. घाबरू नका. आता ह्यो मोर्चा आहे की नाही, आता ह्या प्रशासनात एका एकाची पाक कुंडल्या काढून घेतात, कुंडल्या कसा दर पडतोय मला बघायचंच आहे. नुसता बेदाणा येऊ देच, भारतात येऊ दे रे, मार्केटला राहू दे, तुम्हाला चारशेच्या भाव येत नाही. एवढं जर आपण यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला, ईडीची चौकशी लावली, एक रुपयाचा बेदाणा आणणार नाही. एक रुपयाचा बेदाणा चारशे रुपये बेदाणा चालेल, द्राक्ष तीनशे रुपयाने चालतील. तुमच्या जीवनात सोन्याचा दिवस. द्राक्ष बागायतदार असा दिसला पाहिजे. अरे बागायतदार आहे म्हणल्यावर पुरगी दिली पाहिजे त्या पोराला, असं आपल्याला काम करायचं आहे. हुडकून पुरगीचा बाप आला पाहिजे, अरे ह्याच्याच पोराला माझी पुरगी द्यायची आहे. एवढं आर्थिक सक्षम तुम्हाला करायचं आहे. आम्ही ज्या खुर्चीवर बसलो त्या खुर्चीची प्रतारणा कधीच करणार नाही. तुम्ही चिंता करू नका, कोणाचा बाप आला तरी आम्ही मॅनेज होत नाही, हलत नाही. मी तर माझ्या गरजा लय कमी आहेत. पोरग सुरत आहे आमचं संचालक बोर्ड सांगलीचं. आज ह्या संचालक बोर्डाचं मानव तेवढा आभार आहे. बाळानो, त्यांना फक्त त्या बिचाऱ्यांनी सगळी वर्गणी काढल्या, एकही पैसा संघाचा घातलेला नाही. सगळ्या संचालकांनी वर्गणी काढल्या. वर्गणी काढून ह्या मोर्चाचा खर्च अख्ख्या कर्नाटकापासून सांगली जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यात स्वतः फिरून खर्च केलाय. आणि ह्या बिचाऱ्याने काय तुमच्याकडे अपेक्षा केली नाही, फक्त द्राक्ष बागायतदार संघ सांगलीचा संचालक आहे, त्याला इज्जत द्या, फक्त इज्जत. आमची काय अपेक्षा नाही तुमच्याकडे.
अरे एकराचा बागायतदार आहे बापूदादा माळी संचालक, एकराचा बागायतदार आहे. साहेबराव चव्हाण किती एकराचा बागायतदार आहे? मला वाटते दोन एकराचा. अरे लहान लहान बागायतदाराला आम्ही घेऊन काम करतोय. तुमच्या जीवनात उज्ज्वल भविष्य घडवायसाठी आम्ही काम करतोय. फक्त एकच विनंती आहे, हाक मारली की फक्त बाहेर यायचं, घरात बसायचं नाही. हाक मारली की बाहेर या. सांगली जिल्हा एक्सपोर्टला, बेदाण्याला, मार्केटला, द्राक्ष बेदाण्याला समृद्ध करायची जबाबदारी आमच्यावर सोपवा. तुम्ही फक्त साथ द्या, तुमचं जीवन समृद्ध करतो. दोन हजार अडतीस सालापर्यंत द्राक्षाला सोन्याचा दिवस आणून दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसत नाही. आणि द्राक्ष संघाचं चर्चासत्र चुकवू नका. तुम्हाला मेकॅनायझेशन, छाटणीचं मशीन, पेट लावायचं मशीन, शेंड मारायचं मशीन, शेंड टाकायचं मशीन, स्प्रेइंग टेक्नॉलॉजी आपण सप्टेंबरला आणतोय. चर्चासत्र चुकवू नका, अशी भरगच्च गर्दी करा. तुम्ही टेक्नॉलॉजी आणून देतो तुम्हाला. नुसतं सोन्याचा दिवस आणि पाच लाख एकर, पाच लाख टन बेदाना नाही, पन्नास हजार एकर बाग आपल्याला वाढली पाहिजे. चिंता करू नका. जेवढी बाग निघाला त्याच्या दुप्पट बाग वाढवायची आहे. आणि ह्या जिल्ह्याला एक महाराष्ट्रातला जसं हुपरी सोन्या चांदीचं चांदीचं एक घर घर आहे, तसं घर घर द्राक्षण, घर घर बेदाना हे आपल्याला संकल्पना राबवायची आहे. आपण मोठ्या संख्येनं आला.
सोलापूरवाले आलोत की आम्ही.
पुन्हा एकदा इथं सोलापूरचे एम डी पाटील सर, मला जी माहिती आहे आता बऱ्याच लोकांना माहित नाही, डॉक्टर हविनाळे बाळासाहेब दातीर संघाचे संचालक, पुन्हा अप्पांना कोळे सोलापूरचे संचालक, इथं आसबे दादा पंढरपूरमधून आलेत, काय नाशिकमधनं बागायतदार मगाशी आले होते, मला भेटले पाच सहा जण. त्यांचं मी मनापासून मी मला जी माहिती आहे ती आभार मानतो. आपल्या कर्नाटकातनं पण बरेच बागायतदार आलेत. आपल्या आत्मीचे सूर्यकांत त्यांचा नौका ते आलेत. असे बरेच बागायतदार आपण लांब लांब आलाय, सांगली जिल्ह्यात आलाय. तुम्ही हाकाला पाऊस पाणी बघितलं नाही, त्यामुळे मी तुमच्या चरणावर नमन करून थांबतो सगळ्यांच्या, आणि आपल्याला उज्ज्वल भविष्यासाठी आमच्या बरोबर राहावं अशी विनंती करतो.